हाय फ्रेंड्स, स्वप्ना खुशबू चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण चमेली फुलाची माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चमेलीचे फूल एक सुंदर सुगंध असलेले फूल आहे. ते दिसायला खूप सुंदर असतात. आकाराने लहान ही फुले दमट उष्ण तापमानात आढळतात. सुंदर फुले आणि हिरवीगार पाने या झाडांना पाहण्यास मिळतात. चमेलीच्या फुलांचा आनंददायी सुगंध सर्वांना आवडतो. चमेलीच्या फुलांचा जास्तीत जास्त वापर धार्मिक समारंभ आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये केला जातो. अरोमा थेरपीला देखील या फुलांच्या तेलाचा वापर केला जातो. हे फूल आपल्याला मोहित करतात आणि आपले मन शांत करतात. चमेलीचे फुले आपल्या जीवनातील आनंद आणि सौंदर्याचे प्रतीक आहेत. चमेलीच्या फुलांना खूप महत्त्व आहे. विविध उद्योगांमध्ये याचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. हे एक सुंदर फूल आहे जे लोकांना त्याच्या सुंदर सुगंधाने आणि भव्य स्वरूपाने आकर्षित करते. या फुलांचा उपयोग सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यामध्ये केला जातो. तसेच फुलांचा उपयोग देवस्थानांमध्ये देखील केला जातो. या फु फुलांचा प्रभावी वापर असा आहे की उपचारात्मक उपाय आहेत. हे शांतता आणि आध्यात्मिक समाधानाला प्रोत्साहन देतात. चमेलीच्या फुलांचा वापर केल्याने आश्चर्यकारकपणे शुद्ध आणि सेंद्रिय गुण पाहण्यास मिळतात. विविध बागा आणि मनोरंजन क्षेत्रामध्ये सौंदर्यात्मक आणि ताज्या कारणांसाठी या फुलांची लागवड केली जाते. चमेलीच्या मदतीने तुम्ही पचनाच्या समस्या दूर केल्या जाऊ शकतात. चमेली हे अँटीऑक्सिडंटचे समृद्ध स्रोत आहे, जे आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. निद्रानाश दूर करण्यासाठी याचा प्रभावी वापर होतो. जर तुम्हाला ही मानसिक तणाव असेल तर तुम्ही चमेलीचे वापर करून मानसिक तणाव नक्कीच दूर करू शकतात. हे मन स्थिर करते आणि जास्त काम केलेल्या न्यूरोलॉजिकल सिस्टमला शांत करते. नैराश्य आणि चिंता दूर करते. एका अभ्यासात असे दिसून आले आहे की चमेली चिंता आणि नैराश्य कमी करते. यातून येणारा सुगंध तुमचा उत्साह वाढवतो. अरोमाथेरपीमध्ये या तेलाचा वापर केला जातो. हे रक्तदाब, आराम, श्वासोच्छ्वासासारख्या अडचणी आणि रक्ताभिसरणात मदत करू शकते. जर तुम्हाला केसांची समस्या असेल तर तुम्ही चमेलीचा वापर करू शकतात. याच्या मदतीने केसांच्या समस्यांवर उपचार करू शकतात. त्यात नैसर्गिक कंडिशनरचे गुण असतात. केसांना लावण्यासाठी दोन ते तीन चमेलीचे फुले पाण्यात उकळा. आता थंड होऊ द्या. नंतर शॅम्पू केल्यावर केस धुण्यासाठी या पाण्याचा वापर करा. दुसरीकडे जर तुमचे केस कुरळे असतील तर तुम्ही चमेलीचे तेल वापरू शकता. यासाठी अर्गन ऑइलसोबत थोडेसे चमेली तेल एकत्र करा. हे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल.